आहेत ती सगळी लोक येऊन काय म्हणतायत, आम्ही जतचा विकास करू, आम्ही जतला हे करू, आम्ही जतला ते करू, गोपीचंद पडळकर काय करू शकत नाही, आम्ही सगळं करू. आता ह्यांच्या हातात काय आहे का? साधी मुतारी जरी बांधायची म्हटलं तर जयंतरावच्या हातात नाही जतमध्ये. आता आहे का? सत्ता नाही ना, तुम्ही जिल्हा नियोजन मध्ये नाही, तुम्हाला काय फंड मिळेल आमदार म्हणून तो ईश्वरपूरसाठी मिळेल, तुम्ही जतला देऊ शकत नाही. आणि तुम्ही आता आम्हाला स्वप्न काय दाखवताय, आम्ही हे करू आम्ही ते, जेव्हा तुमच्या हातात होतं तुम्ही काहीच केलं नाही. मग आता आपल्या सगळ्यांची भूमिका अशी आहे की शेतकऱ्यांची की बाबांनो विकास निधी द्यायचं तुम्ही राहू द्या, आता तुमच्या हातात पण नाही, आणि गोपीचंद सक्षम आहे निधी आणायला, हे तुम्हाला मान्य आहे का? मान्य आहे का तुम्हाला? म्हणजे निधी आपण आणू त्याबद्दल तुमच्या मनात शंका नाही. आता त्यांच्या हातामध्ये एकच आहे, त्यांच्या हातामध्ये जो आपला सभासदांचा कारखाना आहे तो कारखाना त्यांनी फुकटात ढापलाय, हे तर तुम्हाला मान्य आहे. फक्त चाळीस कोटीमध्ये दोनशे पन्नास एकर मधला कारखाना मशिनरी सहित सगळ्या टोटल बिल्डिंग तयार, गोडाऊन तयार, कर्मचाऱ्यांच्या राहण्याची व्यवस्था, हे सगळं चाळीस कोटी टाकलंय. आता आपल्या सगळ्यांची भूमिका ही आहे, विकासाचं राहू द्या, आमचा सभासदांचा कारखाना परत द्या. तुमचं काय मत आहे याच्यावरती? हात वर करून सांगा. हा, जोरात आवाज करून सांगा, कारखाना तुमचा काय करायचा आहे? कारखाना कुणाचा झाला पाहिजे? कारखाना कुणाचा झाला पाहिजे? आणि त्यामुळं ही सभासदांची भूमिका आहे, ही गोपीचंद पडळकरची भूमिका नाही. त्याला वाटतंय काय, ही सभासदांची भूमिका आहे. आणि म्हणून या कारखान्याच्या बाबतचं आपलं धोरण पक्का आहे. न्यायालयात लागलं तर न्यायालयात, रस्त्यावरती लागलं तर रस्त्यावरती, दोन्ही लढाई आपल्याला लढायची आहे. त्यात तुम्ही पाठिंबा देणार का? जोरदार सांगा, देणार का पाठिंबा? त्यामुळं आपण पूर्ण क्षमतेनं या कारखान्याच्या, आणि यांना कळू द्या ना, तुम्हाला जतचा विकास करायचा आहे ना, द्या आमचा कारखाना. आणि भाडं याच्यापेक्षा जास्त होतं. आता एवढे वर्ष कारखाना त्यांच्याकडे आहे ना, टनेजवर त्याचं भाडं असतंय, तर ते भाडं साखरेवरती काढलं तर मला वाटतंय त्यांनी कारखाना देऊन आणखी पैसे द्यायला पाहिजे कारखान्याला. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. मी आता ती आकडेवारी काढायला दिली आहे. वसंतदादा शेठ सहकारी कारखाना भाड्यानं दिलता, तर त्याला भाडं किती मिळालं? वेगवेगळे जिल्ह्यातले कारखाने भाड्यानं दिले होते, त्यांना पर पोत्यावरती किती भाडं मिळालं? तशा पद्धतीनं यांचा जेवढे गळीत हंगाम झाले ते गळीत हंगाम किती गाळप झालं, किती साखरेची पोती झाली, त्याला गुणुले करून आपण त्याचा बरोबर हिशोब दोन दिवसामध्ये लोकांच्या समोर मांडू. आणि मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही जर साथ दिली ना, त्याला पळती बोई थोडी करू आपण, तो कारखाना कसल्याही परिस्थितीत सभासदांचा करू.
एकशे दहा लोक अशी आहेत की त्यांच्या नावावरती आजही कर्ज आहे. म्हणजे त्यांची वाहनं होती मध्ये, ट्रक, ट्रॅक्टर, ते त्यांच्या वाहनावरती पैसे काढले, ते आता करोड रुपये झाले. काहीच त्या बिचाऱ्यांचा संबंध नाही, काय नाही. त्यांनी फक्त करार केला होता कारखान्याबरोबर, ती सगळी कागद उचलली, बँकेत टाकली, बँकेनं कर्ज दिलं. आता कारखाना गेला तिकडं, आता ते कर्ज फेडायचं कोण, बोलायला कोणी नाही. आणि म्हणून त्यांच्या विकासाचं जाऊ द्या, त्यांच्या हातात काहीच नाही. विकास काय करायला भाजप सक्षम आहे, देवाभाऊ सक्षम आहेत, परंतु आता त्यांनी कारखाना जर त्यांचं खरं प्रेम जतवरती असेल तर त्यांनी कारखाना पहिला द्यावा आणि मग जतला प्रचाराला यावं, नाहीतर काय उपयोग आहे इथे येऊन? लोक काय आता उद्या काय तर त्यांची मिटिंग आहे म्हणून समजलं, विश्वजित कदम साहेबांची त्यांची मिटिंग आहे. आता विश्वजित कदमांना कळायला पाहिजे की त्यांचे वडील मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत होते, शरद पवारांनी त्यांना मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत येऊ दिलं नाही. अरे ज्यांनी तुमच्या वडिलांचं मुख्यमंत्री पद घालवलं त्यांच्या नादाला तुम्ही कसं काय लागू शकता? म्हणजे राजकारण असं गेलंय आणि तुम्हाला राजकारण गोपीचंदसाठी काही करायला तुम्ही तयार आहे. अरे आज तुम्ही गोपीचंदच्या जिल्हा परिषदला सगळे एक झालाय, जिल्हा परिषद तर आम्ही आणू, परंतु उद्या तुमच्या आमदारक्या तुम्हाला मी येऊ देत नाही. मला दुसरं काही कामच नाही. जो जो आता या भानगडीत पडेल जतच्या त्याला परत सुट्टी नाही, कारण मी पूर्ण वेळ फिरणारच कार्यकर्ता आहे. आणि जिथं जिथं आपली लोक आहेत, असं काय नाही मी नुसतं फेक बोलतोय अशातला भाग नाही. हे दहा पंधरा वीस हजारात येणार आहेत. आता हा तर बारा हजार मतात आलाय. उलता पालत करायला फार काय लागत नाही. जिल्हा परिषद राहील बाजूला, खासदारकी दोन हजार एकोणतीस ची आणि ह्यांच्या दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा, ह्या धोक्यात आणायची ताकद ही भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. त्यामुळे त्यांना काय करायचं करू द्या, त्यांना काय बोलायचं बोलू द्या. आपण विकासावरती जाऊ आणि हा जतचा कारखाना मिळवण्यासाठी आपण सगळे एकत्रित येऊ. त्यांची पण भूमिका कळू द्या ना, त्या प्रमुखांनी पण सांगावं कारखाना जतच्या सभासदाला पाहिजे का नको. आता परवा एक भूमिका कळाली, बाकीच्यांची पण भूमिका येऊ दे पुढं. कारखाना सभासदांचा पाहिजे का तिकडे जयंतरावचा पाहिजे, हे ते लोकांनी मांडू द्या. त्याच्यावरती आपण पुढं काय भूमिका घ्यायची, एकत्रितपणे जतमध्ये आपल्या सगळ्या तालुक्याची सभासदांची बैठक घेऊ, शेतकऱ्यांची बैठक घेऊ आणि मग त्याच्यावरती पुढं कसं आंदोलन करायचं, काय करायचं ते आपण नक्की ठरवू. पण हा कारखाना घेतल्याशिवाय, कारण तो आपला आहे, तो आपल्या हक्काचा आहे, ह्याची चौकशी झाली गुन्हे दाखल होतील, कारण एवढी मोठी ही फसवणूक आहे. बँकेच्या लोकांच्या वरती आणि घेणाऱ्या लोकांच्या वरती गुन्हे दाखल होतील. आता आम्ही दंगा केला म्हणून कवठेमहांकाळचा कारखाना लिलावापासून वाचला. तिथं आता लिंगायत समाजाचे नेते आहेत आपले सगरे साहेब, अरे तुम्ही किती दाबताय? दोनशे ऐंशी एकर जमीन कोर्टानं सांगितलं, यातली साठ एकर जमीन विका आणि बँकेचे पैसे भरून टाका. एका गुंठ्याला तीस लाख रुपये दर काढलाय, परत वीस लाख वीस एकर वाढवले, ऐंशी एकर विकून टाका आणि तुम्ही बँकेचं भरा. नाही, हा म्हणतो विकायचं नाही, देतच नाही. इकडं टाईट केलाय त्यांनी, ओटीएचं पत्र दिलंय मागच्या आठ दिवसामध्ये. इतकं त्यांना वा, त्यांच्या अंगात कापरं भरले, नाहीतर त्यांनी कारखाना गिळून पण टाकला असता. आम्ही जर दंगा केला नसता या विषयामध्ये तर कवठेमहांकाळचा कारखाना सुद्धा हा ईश्वरपूरवाल्यांच्या घशात जात होता. परंतु आता एवढा दंगा झालाय, आता काय करायचं म्हणून त्यांनी ओटीएचं पत्र दिलंय. ह्यांना कारखाना घ्यायचा असला तर एकशे दहा कोटी, आणि आता सगळ्यांना घ्यायचं म्हटलं का दोनशे दहा कोटीचं दिलंय. म्हणजे नालायकपणा किती असतो बघा. ह्यांना कारखाना घ्यायचा आहे तर ते म्हणजे एकशे दहा कोटीत घेणार, आणि आता सगळ्यांना घ्यायचं म्हणलं का दोनशे दहा कोटी रुपये वाढवून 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 दिलंय. म्हणजे किती गैरफायदा या सगळ्या विषयाचा घेते हे आपल्या सगळ्या लोकांना कळू द्या. तालुक्यातल्या कवठेमहांकाळच्या किंवा आपल्या तालुक्यातल्या लोकांना कळू द्या की आता ते ओटीची दोन्ही पत्र आहेत, त्या पोरांनी पंधरा कोटी एका दिवशी भरलेत, अडकून पडली पोरं. हे आपली सगळी लिंगायत समाजाची पोरं आहेत. आता पस्तीस कोटी भरा म्हणलं तर ते उद्या भरायला तयार आहेत बँकेत. उद्या सकाळी जर म्हणले बँकवाले की तुम्ही आणून भरा, नुसतं लोंबकळत ठेवायचं, नुसतं लोंबकळत ठेवा, आता दर वाढवून ठेवलाय. म्हणजे कुणीकडून ना कुणीकडून त्यांना अडचण यावी. पण आम्ही या विषयाच्या पूर्ण पाठीमागं आहे. तो कारखाना आम्ही विकू देणार नाही, तो कारखाना कवठेमहांकाळ तालुक्यातल्या सभासदांचाच राहील, अशा पद्धतीची आम्ही भूमिका तिथं पण घेतोय. आणि हा कारखाना आता न्यायालयाची सगळी कागदपत्र मागवलेली आहेत, वकिलांच्याकडे बसून डॉक्टर साहेब आम्ही सगळी टीम बसून मग त्याला कुठला वकील द्यायचा काय द्यायचा न्यायालयामध्ये पण आपण करू. आणि इकडं आल्यानंतर तुम्ही प्रश्न विचारले पाहिजे जयंतरावला, कधी कारखाना देणार, कधी नावं करून देताय सभासदांचे, विचारा, घाबरू नका, मी आहे तुमच्या बरोबर. तुमचा केस सुद्धा कोणी वाकडा करू शकत नाही. मी तुमच्या स्वतः पाठीशी ठामपणे उभा आहे, भाजप तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, त्यामुळे कुणाला घाबरायचं कारण नाही. कारण आपल्या लोकांचा आहे ना, दहा दहा सभासद, अ, संख्या आहे, त्यांनी कर्ज काढून भरलेत, घरात काय पैसे नव्हते सगळ्यांच्या, ज्वारी गहू विकून, कापूस विकून, गळ्यातलं किडूक मिडूक विकून, कानातलं किडूक मिडूक विकून, शर्ड करड मेंढरं विकून लोकांनी सभासद फी भरलेली आहे. त्या सभासदांना काहीच मिळालं नाही. आता दिवाळी झाली, आज जर कारखाना सहकारी असता आज किमान काही किलो तर साखर लोकांना मिळाली असती ना, त्यातनं समाधान आहे ना, आमच्या पैशाचा कारखाना आहे तर आम्हाला त्यातनं काहीतरी मिळालं, लोकांना त्याचं समाधान होतं. आता तसा काहीच विषय नाही. इथल्या कामगारांना पगार दहा हजार आहे जत तालुक्यातल्या, आणि तिकडच्या कामगारांना पगार पस्तीस हजार आहे. माहिती घ्या, मी बोलतोय म्हणून नव्हे, बारा हजार पंधरा, अरे बाई भांगलायला गेली तर पाचशे रुपयाच्या खाली येत नाही, आणि सकाळी आठला आली का बाराला जाते ती. आणि तुम्ही एवढी सगळी मंडळी इथली आहे, ती कामाला कुठं आहेत? ऊस राखायला, नोंदी करायला, साहेब म्हणून कमी संख्या, सगळे अशा खालच्या कामाला आपल्या तालुक्यातली सगळी लोक आहेत, हे चालणार नाही. आणि यासाठी आपण सगळेजण एकत्रितपणे एक चांगला लढा या सगळ्या विषयावरती उभा करू आणि शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही, शेतकऱ्यांना त्रास होणार नाही, आणि कारखाना तर सभासदांचा होईल अशा पद्धतीचा एक मेळ आपण सगळेजण घालू.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.